मीन राशी दोन ऑक्टोबर दसऱ्यानंतर होणारा मोठा स्फोट. सात घटना ज्या देवसुद्धा थांबवू शकणार नाहीत, ही भविष्यवाणी ऐकून आनंदाश्रू नक्कीच येतील. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचा स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. दसरा हा विजय, नवीन आरंभ आणि जुने कर्म संपवून नवीन कर्माचा अध्याय सुरू करण्याचा दिवस मानला जातो. दोन हजार पंचवीसच्या दसऱ्यानंतर मीन राशीसाठी ग्रहयोग असे बनले आहेत की ब्रह्मांड स्वतः तुमच्या बाजूने काम करत असल्याचा अनुभव येईल. गुरुची शुभदृष्टी, शनीचा संधी देणारा बदल आणि चंद्राचा अनुकूल प्रभाव या काळाला अद्वितीय बनवत आहेत. खालील सात घटना तुमच्या आयुष्यात इतक्या प्रभावीपणे घडतील की त्यांना रोखण्याची शक्ती कोणाकडेही नसेल. एक. दीर्घकाळ प्रलंबित असलेले स्वप्नवत यश. दसऱ्यानंतर गुरु आपल्या स्वतःच्या राशीवर विशेष कृपा दाखवेल. ज्यासाठी तुम्ही वर्षानुवर्षे मेहनत करत होता ते अचानक साकार होईल. सरकारी किंवा बहुराष्ट्रीय कंपनीत अपेक्षित बढती, दीर्घकाळ प्रलंबित असलेली नेमणूक किंवा ट्रान्सफर तुम्हाला अनुकूलतेने मिळेल. उच्च शिक्षण, परदेशातील प्रवेश किंवा महत्त्वाच्या परीक्षेत उत्तीर्ण होण्याचे स्वप्न पूर्ण होईल. अनेक वेळा अपयश आलेल्या प्रकल्पाला अचानक मोठा करार मिळेल. हे यश केवळ आर्थिक नसेल तर आत्मविश्वास वाढवणारे आणि समाजात तुमची प्रतिष्ठा उंचावणारे असेल. दोन. घरगुती सौख्याचा विलक्षण काळ. मीन राशीच्या जातकांच्या घरातील वातावरण दसऱ्यानंतर पूर्णपणे बदलताना दिसेल. घरातील पूर्वीचे वाद, मालमत्तेशी संबंधित तंटे किंवा नातेसंबंधातील कटुता आपोआप नाहीशी होईल. पतीपत्नींमधील गैरसमज दूर होऊन प्रेम पुन्हा जागृत होईल. मुलांबाबत चिंता असणाऱ्यांना आनंदाची बातमी मिळेल. शिक्षण, करिअर किंवा विवाह यासंबंधी सकारात्मक घडामोडी होतील. हा काळ घरात एकत्र येण्याचा, जुने मनोमालिन्य संपवण्याचा आणि नवीन आठवणी तयार करण्याचा आहे. तीन. अचानक मिळणारा आर्थिक लाभ. गुरु आणि शनीच्या प्रभावामुळे पैशाचा प्रवाह अनपेक्षित मार्गाने वाढू लागेल. जुनी गुंतवणूक जसे की शेअर्स, प्लॉट, सोने यातून मोठा फायदा होईल. अडकलेली रक्कम किंवा कर्जदारांकडून मिळणारे पैसे सहज परत येतील. वारसा किंवा घरजमिनीशी संबंधित कायदेशीर अडचणी अचानक सुटून मालमत्तेचा लाभ मिळू शकतो. ही आर्थिक वाढ केवळ तात्पुरती न राहता पुढील अनेक वर्षांसाठी स्थैर्य देणारी ठरेल. या काळात योग्य नियोजन केल्यास भविष्यातील आर्थिक संकटे दूर राहतील. चार. प्रेम आणि वैवाहिक जीवनात चमत्कार. दसऱ्यानंतर तुमच्या प्रेम जीवनात नवा अध्याय सुरू होईल. अविवाहितांना अचानक एखाद्या मित्राच्या ओळखीतून किंवा प्रवासादरम्यान योग्य जीवनसाथी भेटण्याची शक्यता आहे. आधीपासून नात्यात असलेल्यांना विवाहासाठी कुटुंबाची सहमती मिळेल. वैवाहिक जीवनातील मतभेद, अविश्वास किंवा ताणतणाव अचानक कमी होऊन नात्यात गोडवा वाढेल. या काळात झालेली जोडी जीवनभरासाठी शुभफल येणारी ठरते.
पाच. विदेश प्रवास किंवा स्थलांतराची मोठी संधी. मीन राशीला विदेश प्रवासाची योगायोगाने संधी मिळू शकते. शिक्षणासाठी परदेशात जाण्याचे स्वप्न असणाऱ्यांचे व्हिसा व परवानगीचे अडथळे दूर होतील. नोकरीसाठी विदेशात बोलावणी येईल किंवा प्रोजेक्टवर जाण्याची संधी मिळेल. काहींना कायमस्वरूपी स्थलांतर करून तिथे नवीन जीवन सुरू करण्याचा मार्ग खुला होऊ शकेल. हा प्रवास केवळ भौगोलिक बदल नसून नवा अनुभव, वेगळं संस्कार विश्व आणि आध्यात्मिक प्रगतीही घडवेल. सहा. आध्यात्मिक जागृती आणि दैवी संकेत. मीन राशीचा स्वामी गुरु असल्यामुळे आत्मिक विकासाची ही वेळ अत्यंत महत्त्वाची आहे. ध्यान, प्रार्थना, योग किंवा धार्मिक यात्रेतून अचानक आत्मिक अनुभव येतील. स्वप्नात किंवा ध्यानावस्थेत देवतेचे संकेत मिळू शकतात. अनोळखी व्यक्तीकडून मिळालेला संदेश किंवा योगायोगाने घडलेली घटना तुमच्या आयुष्याचा मार्ग बदलू शकेल. या अनुभवामुळे मनाला अपूर्व शांती मिळेल आणि तुम्हाला आपल्या जीवनातील खरी दिशा समजेल. हा आनंद इतका गहिरा असेल की डोळ्यातून आनंदाश्रू येतील. सात. समाजातील मान सन्मानाचं शिखर. दसऱ्यानंतर मीन राशीच्या लोकांना समाजात विशेष मान्यता मिळण्याचा काळ येईल. कामधंद्यात उत्तम यश मिळाल्यामुळे वरिष्ठ अधिकारी आणि सहकाऱ्यांकडून आदर मिळेल. राजकारण, सामाजिक कार्य, कला, लेखन किंवा शिक्षण क्षेत्रात तुमचं काम प्रकाश झोतात येईल. तुमच्या मार्गदर्शनाने इतरांचे जीवन बदलण्याची संधी मिळेल आणि लोक तुमच्याकडे प्रेरणेच्या दृष्टीने पाहतील. ही प्रतिष्ठा केवळ आजवरच्या मेहनतीचं फळ नसून तुमच्या पुढील आयुष्याला मजबूत पाया देणारी ठरेल. ब्रह्मांडाचा गूढ संदेश, मीन राशीसाठी अदृश्य शक्तीची हाक. दसऱ्यानंतर मीन राशीच्या जीवनात जे बदल घडत आहेत ते फक्त ग्रहांच्या हालचालींचे परिणाम नाहीत, हे ब्रह्मांडातील अदृश्य शक्तीचे खेळ आहे. शनीचा अनुशासन देणारा प्रभाव, गुरुची आशीर्वादी दृष्टी आणि चंद्राचा गूढ प्रकाश या तिन्हींचा संगम तुमच्या जीवनाच्या एका अत्यंत महत्त्वाच्या अध्यायाची सुरुवात करतो. गेल्या काही वर्षात तुम्ही अनुभवलेले संघर्ष, अपयश आणि वाटणारी अडचण हे फक्त तुमचे मन शुद्ध करण्याचे, आत्मा मजबूत करण्याची तयारी होती. ब्रह्मांडाने तुम्हाला थांबवलं नाही, तर योग्य वेळी योग्य ठिकाणी पोहोचवण्यासाठी तुमच्या गतीला दिशा दिली. अनेकदा तुम्हाला वाटलं असेल की प्रार्थना व्यर्थ आहेत, पण प्रत्यक्षात प्रत्येक अश्रू, प्रत्येक संघर्ष हे ब्रह्मांडाच्या मोठ्या योजनेतील एक पायरी होती. हा काळ म्हणजे एक प्रकारचे ब्रह्मांडाकडून मिळालेले आमंत्रण आहे की तुम्ही आता तयार आहात, तुमची तपश्चर्या संपली, तुमचे भाग्य उलगडायला सुरुवात झाली आहे. दैवी संकेत तुम्हाला ध्यान, स्वप्न, अनपेक्षित घटना किंवा अचानक आलेल्या संधींद्वारे मिळतील. काही लोक तुमच्या जीवनातून अचानक दूर जातील, काही नवे लोक अनपेक्षितपणे येतील. हे बदल ब्रह्मांडाच्या नियोजनाचा भाग असतील. या प्रत्येक बदलात एक संदेश दडलेला असेल.
की तुम्ही जे गमावता ते तुमच्या भल्यासाठी आहे आणि जे मिळता ते तुमच्या उन्नतीसाठी आहे. ब्रह्मांड तुम्हाला सांगत आहे की आता भीती किंवा शंका न ठेवता नवीन दरवाजे उघडा. तुम्ही जे काही कराल त्यात अदृश्य शक्तीचा आशीर्वाद असेल. देवसुद्धा या योजनेत बदल करू शकत नाही, कारण हे नियतीच्या सर्वोच्च नियमानुसार ठरलेले आहे. हा काळ फक्त भौतिक सुखासाठी नाही, तर आत्म्याच्या जागृतीसाठी आहे, जिथे पैसा, यश, कुटुंब आणि आध्यात्मिक समाधान या सर्व गोष्टी एकाच वेळी मिळणार आहेत. मीन राशीचा नवा सुवर्ण अध्याय. दोन ऑक्टोबरपासून सुरू होणारा हा काळ मीन राशीसाठी केवळ शुभ नाही, तर जीवनातील सर्वात निर्णायक टप्पा आहे. आता पुढील काही महिने तुमच्या प्रत्येक पावलावर ब्रह्मांडाची कृपा असेल. ज्या गोष्टींसाठी तुम्ही वर्षानुवर्षे संघर्ष केला त्या अचानक सहजतेने पूर्ण होतील. जुने वाद संपतील, आर्थिक स्थैर्य मिळेल, प्रेम आणि नाती गोड होतील आणि आत्म्याला अद्भुत शांती लाभेल. ही कृपा तात्पुरती नाही, तर पुढील अनेक वर्षांसाठी तुमच्या जीवनाचा पाया घडवणारी आहे. या काळात तुम्हाला तीन महत्त्वाचे धडे शिकावे लागतील. एक, कृतज्ञता. जे मिळत आहे त्याबद्दल मनापासून आभार माना. कृतज्ञता हीच पुढील कृपेचे दार उघडते. दोन, संयम. मोठी संधी येते तेव्हा घाई करू नका. योग्य क्षण ओळखून शांतपणे निर्णय घ्या. तीन, आध्यात्मिकता. केवळ भौतिक यशात न रमता प्रार्थना, ध्यान, दानधर्म यांना आयुष्यात स्थान द्या. मीन राशीसाठी हा काळ म्हणजे अंधाऱ्या बोगद्यातून बाहेर पडून उजेडात येण्याचा क्षण आहे. जे काही तुम्ही गमावलं ते आता दुप्पट परत मिळणार आहे, पण त्याचबरोबर आत्म्याला हवी असलेली खरी शांतीही मिळेल. दसऱ्यानंतरच्या या अद्भुत प्रवासात ब्रह्मांड तुमच्यासोबत आहे आणि देव स्वतः या नियतीला बदलू शकत नाही, कारण हे तुमच्या आत्मिक विजयाचा म्हणजेच खऱ्या अर्थाने नव्या सुवर्ण अध्यायाचा आरंभ आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.